नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील Arun Gore यांच्या घरी आलेलो आहे. आपण पाहत आहात, Arun Gore यांची श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झालेली आहे. खरं तर श्री सिद्धनाथ पतसंस्था ही एक सातारा जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्था म्हणून ओळख आहे आणि या पतसंस्थेत चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल बोराटवाडीचे ग्रामस्थ आज त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेले आहेत. शामराव भुजबळ आज त्यांना त्यांच्या शब्दात Arun Gore यांना शुभेच्छा देत आहेत.
नमस्कार, माझे नाव प्रमोद शामराव भुजबळ. मी आज अरुण आबा यांना सिद्धनाथ पतसंस्था चेअरमन झाल्याबद्दल प्रथमतः अभिनंदन करतो. त्यांना उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी अशाही शुभेच्छा देतो. त्यांची कारकीर्द पाहता बोराटवाडी गावात ते 2005 ते 10 या साली बोडके ग्रामपंचायतीचे सरपंच राहिलेत. त्याच्यानंतर 2013 ते 18 ते सोसायटी सदस्य, तसेच 13 ते 16 चेअरमनपदी त्यांनी पद भूषवलेलं आहे. 17 ते 22मध्ये ते जिल्हा परिषद सदस्य राहिलेत. त्याच्यानंतर ते जिल्हा नियोजन समितीचेही सदस्य आहेत. त्यानंतर 15 ते 21 असा त्यांचा मार्केट कमिटी चेअरमन म्हणून त्यांचा पदभार होता आणि 15 ते 21मध्ये ते चेअरमन म्हणूनच राहिलेले आहेत आणि सध्या ते सिद्धनाथचे चेअरमन म्हणूनही त्यांची आत्ता निवड झालेली आहे. अशीच बोराटवाडीतर्फे त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा अभिनंदन करतो. तसेच बोराटवाडीमध्ये वेळोवेळी मदत करणारे, खासतः प्रथमतः वैयक्तिक असो किंवा सामाजिक असो किंवा कोणत्याही प्रकारची, बोराटवाडी गावाला त्यांचं कायमच वेळोवेळी त्यांना मदत लाभलेली आहे. वेळोवेळी संकटात प्रत्येकाला योग्य मार्गदर्शन सल्ला देणारेही आबा म्हणून प्रचलित आहेत. त्यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली सध्या माझी उत्तरोत्तर प्रगती चालू आहे. त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि मी थांबतो.
आत्ताच शामराव भुजबळ यांनी Arun Gore अर्थात आबा यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत बोराटवाडी ग्रामस्थांच्या वतीने. आता आपल्यासोबत आहेत ते गोरख भुजबळ, हेही आबांना शुभेच्छा देत आहेत.
नमस्कार, मी गोरख भुजबळ. मी आबांना लहानपणापासून बघतोय. आम्ही सर्वजण एकत्र वाढलो, शिकलो. आम्हाला सिनियर आहेत आबा. पहिल्यापासून आम्हाला अगदी शाळेत असल्यापासून योग्य मार्गदर्शन देणं, जे जर कोण चुकत असेल तर त्यांना योग्य दिशेनं पाठवणं, अशा प्रकारचे लहानपणापासून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. अगदी वाडीतल्या कुठल्याही कार्यक्रमात ह्याच्यात जे काही जर कोण चुकत असेल तर योग्य मार्गदर्शन करणं हे त्यांचा पहिल्यापासूनच स्वभाव आहे. जे कोण चुकलं तरी त्यांना सांभाळून न्यायचं, त्या चुकांवरती त्यांना योग्य मार्गदर्शन करायचं, अशी पहिल्यापासून सुरुवात त्यांची अगदी आम्हाला सगळ्यांना सर्वच गावकऱ्यांना मार्गदर्शन करत आलेले आहेत. त्यांनी अगदी सरपंच, चेअरमन, जिल्हा परिषद सदस्य असे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अगदी चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत. आणि भाऊंचे खंदे समर्थक म्हणून माण तालुक्यात ज्यांना प्रसिद्धी आहे, अगदी आमदारांच्या खांद्याला खांदा लावून माण तालुकाभर जिल्हाभर काम करणारे खंदे समर्थक असे आबा यांना आम्ही शुभेच्छा देतो चेअरमन झाल्याबद्दल. आणि इथून पुढेही असंच भविष्यात उत्तरोत्तर प्रगती करत जावो अशा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा आबा.
आताच शामराव भुजबळ आणि गोरख भुजबळ यांनी आबांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांना त्यांच्या शब्दात शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरोखर बोराटवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांनी सत्कार केलेला आहे आणि आबांना त्यांना भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आबांचं एक व्यक्तिमत्व कसं आहे आणि राजकीय प्रवास कसा आहे हे ते दोघांनी सांगितलेलं आहे आणि एक मदतीचं व्यक्तिमत्व म्हणून बोराटवाडी ग्रामस्थांच्यामध्ये मिसळलं आहे. त्याचबरोबर भाऊंचा खंदे समर्थक आहेत आणि बराबरीने आणि चांगलं काम करणारे एक व्यक्तिमत्व आज आबांचं आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे. माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे त्यांच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा.
महाराजातला आवाज.
हो.